नमस्कार मंडळी, खाऊपुरीच्या आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण या व्हिडिओमध्ये महाबळेश्वर मधील एक ऑफबीट आणि युनिक असा एक पॉइंट दाखवणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर हा आहे महाबळेश्वर मधला माझ्या आवडीचा सर्वात युनिक शांत असा पॉइंट. लोकेशनसाठी बघत राहा, त्यामुळे याचं पण मी पूर्ण आणि डिटेल लोकेशन टाकणार आहे की हा पॉइंट कुठे आहे आणि कसा बघायचा. चला तर मग तर पॉइंट बघायला आपण सुरुवात करतोय. पॉइंटचं नाव आहे त्रिवेणी पॉइंट. अतिशय शांत, सुंदर आणि एक वेगळेपण असलेला त्रिवेणी पॉइंट. चला तर आपण नक्की बघूयात की नक्की हा पॉइंट आहे कसा. याची सुरुवातच अशी जंगल सफारीने होती, वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष, थोडक्यात ही एक वनसंपदाच आहे आणि त्यातून हा मस्त असा रोड जातोय. डोळ्यांना बघायलाही असं एकदम आल्हाददायक, उत्साही, शांत आणि निरागस वाटतंय. तर हळूहळू आपण पुढे जाऊन बघूयात की नक्की किती अंतर हा पॉइंट आहे आणि नक्की या पॉइंट मध्ये असं काय रहस्य दडलं. यामध्ये रहस्य आहे, तर आपण पुढे चालत जाऊन बघूयात की नक्की ह्याच्यामध्ये काय रहस्य आणि गुपित दडलंय ते. सिमेंटच्या जंगलांशी, गाड्यांशी पूर्ण संपर्क तुटलेला आहे. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरचे हिरवळ, थोडक्यात जंगल, त्या जंगलातून जाणारा रस्ता, मी आणि एक दोन पर्यटक मला दिसलेले आहेत. एवढंच काही सध्या तरी दिसतंय. अशी निरभ्र शांतता, पक्ष्यांचा किलबिलाट, ऊन वाऱ्याचा सावलीचा एकमेकांशी खेळ आणि आपण स्वतः. मस्त घनदाट आणि किर्र जंगलातून हा पॉईंट चाललेला आहे. खरंच मी तर म्हणतो, लोक जे लेह लडाख वगैरे करतात ना, काय त्यामध्ये विशेष हे नाही हो, पण हे असं आपल्या सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरची ठिकाणं बघणं ना, खरंच हे सुखावह आहे. हे आपलं बजेटमध्येही होतं आणि ज्या आपल्या अपेक्षा होतात असतात त्या अपेक्षांची पूर्तता पण अशा गोष्टी नक्कीच करतात. बघा ना, चारी साईडनी.
पूर्ण शांत असं ॲक्च्युअल जंगल जे म्हणतात ना, जे आजकाल फार कमी ठिकाणी पाहायला मिळतं असं जंगल आहे. जंगलातली वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि दुपारचे साधारण साडेबारा वाजलेत तरी अशी एक वेगळी थंडी इथे वाजतीये. मग काय सुकून जो म्हणतात ना, तो ह्याच्यापेक्षा काय वेगळा आहे हो? काय पाहिजे काय अजून? मित्रांनो, इथं ना ॲक्च्युअल प्राण्यांचा अधिवास आहे. म्हणजे थोडक्यात ही किती नॅचरल प्लेस असेल. रानगवा, ससा, हरिण, साळींदर, रानडुक्कर अशा प्रकारचे प्राणी इथं सहसा आढळतात. पण ते हानिकारक नाहीत, ते आपल्या वाटेमध्ये येत नाहीत, त्यामुळे आपण पूर्ण सुरक्षितदृष्ट्या इथे येऊ शकतो. आता हा रस्ता बघा ना, किती असा छान मस्त एक वेगळा चढ, एक वेगळा फील देत आपल्याला मेन जो पॉईंट आहे त्याच्याकडे नेतो. चला आता पुढे बघूया. आता तर मला असं वाटतं एक खरी जंगलातली चढण आणि खरे जे निसर्गाचे निसर्ग निसर्ग म्हणून आपण जे वाईब्स म्हणतो ना, ते वाईब्स सुरू झालेत. चालून चालून थोडासा दम लागला आहे, पण जी मजा येते ना, फील ह्याच्यामध्ये, आ हा हा हा, हे ते स्वर्गसुख जे म्हणतात ना, ते हेच हो. किती नॅचरल आहे, किती नॅचरल आहे. कुठलीही गोष्ट इथं चारी बाजूने जरी बघितली तरी संपूर्ण नॅचरल आहे. मानवनिर्मित काहीही नाही आहे इथं. एकदम शांत, मनाला शांत करणारं, शरीराला थंडावा देणारं असं हे आल्हाददायक पॉईंट. आणि याच महाराष्ट्राचं नंदनवंदन महाबळेश्वर, त्या महाबळेश्वरमधलाच हा अतिशय सुरेख असा त्रिवेणी पॉईंट. हे बघा, आणि अशा रीतीने फायनली आपलं डेस्टिनेशन आलेलंच आहे. एखाद्या गड्यासारखंच याचा माथा आहे, दगडी पायऱ्या आहेत आणि उंचीवर आलेल्याचा फील आहे. तर आपण हळूहळू हळू वर जाऊयात, बघूयात नक्की काय असं रहस्यवरती दडलेलं आहे. वा, असे मस्त फिलिंग येत आहेत ना. बस चारी साईडने सह्याद्रीचा थंडगार वारा, पूर्ण अशी चारी साईडने दिसणारे सुंदर असे डोंगर, सह्याद्रीच्या डोंगर रांगा, महाबळेश्वर पाचगणीचं हे सौंदर्य.
आणि फायनली आपण याच्या टॉपला पोचलेलो आहे. समोर हा जो दिसतोय तो कमळगड आहे, बाजूला नवरा नवरीचा डोंगर दिसतोय. या स्पॉटचं एक वैशिष्ट्य आहे, इथून अनेक ठिकाणं सहज बघता येतात. म्हणजे अगदी त्या साईडला पाचगणी आणि भिलारचं टेबल लँड दिसतंय, माझ्या उजव्या साईडला कास पठार दिसतंय, कास पठारच्या बाजूला कृष्णा आणि कोयनाच्या ज्या डोंगर रांगा आहेत पलीकडच्या व्हॅलीज त्या दिसत आहेत. आणि हा जो समोरचा परिसर आहे ते संपूर्ण भिलारचं आहे. चारी बाजूनी घनदाट जंगल आणि सह्याद्रीच्या डोंगर रांगा. खरं तर असा स्पॉट नाही बघायला मिळत, विशेष करून महाराष्ट्रामध्ये तरी असे स्पॉट <clears throat> त्या मानाने कमीच आहेत. त्यामुळे आपण नक्कीच जेव्हा भेट देऊ तेव्हा बघायला हवा असा त्रिवेणी पॉइंट. चालून आल्यावरच आपण कष्ट चढून चढण चढल्यावरचं जे सुख आहे ना ते असं वरती आल्यावर मिळतं. आत्ताचं आत्ता वातावरण थोडंसं खराब आहे, त्यामुळे संपूर्ण व्ह्यू बघता येत नाहीये, नाहीतर अगदी कास पठार सुद्धा इथून स्पष्ट आणि क्लिअर दिसतं. त्या साईडला जो दिसतंय ते टेबल लँडचा थोडासा परिसर आहे. तिकडे महाराष्ट्रातलं सर्वात फेमस स्ट्रॉबेरीचं गाव भिलार आहे.
अशा रीतीने मस्तपैकी आपला त्रिवेणी पॉईंट एक्सप्लोअर करून झालेला आहे. आपल्या आयुष्यात एखादी अपूर्ण गोष्ट राहिलेली असते ना, जेव्हा ती पूर्ण होते तेव्हा जसं आत्मिक समाधान वाटतं ना, तसं हा पॉईंट बघून परत निघताना वाटतं. पण याची ब्युटी फार वेगळी, जिथे जाईल ना तिथे शांतता, जंगल, संपूर्णतः निसर्गनिर्मित, कुठेही मानवनिर्मितचा अंश पण नाही. आणि असे जे हिडन स्पॉट आहेत ना ते आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याची फार कमी आहे. अतिशय म्हणजे मी ह्याला दहापैकी दहा रेटिंग देईल, कुठेच कमी नाही आहे. म्हणजे अगदी मी तर म्हणेन निम्म महाबळेश्वर माझ्या मते ह्यातच होते, कारण जे आपल्या आतमधला जो निसर्ग असतो ना, आपण जी कल्पना करतो तो अशाच ठिकाणी बघायला मिळतो. तर नक्कीच एकदा तरी बघायलाच हवा असा त्रिवेणी पॉईंट, अतिशय आल्हाददायक.
हां, तर आता मस्तपैकी <clears throat> त्रिवेणी पॉईंट बघून झालेला आहे आणि एकदम निवांत असं आसऱ्याला बसलोय.
तर आपला हा जो खाऊ फिरू चॅनल आहे ना, यामध्ये मुख्यत्वे करून मला आपल्या मराठी आणि सामान्य लोकांवर लोकांना दाखवण्यावर भर द्यायचा आहे की त्यांच्याही खिशाला परवडावं आणि ठिकाणही तशी उत्तम उत्तम आणि सुंदर असावी. तर यासाठी मी बरीच मेहनत घेत असतो आणि तर नक्कीच चॅनलला यासाठी सबस्क्राईब करा. वेगवेगळी नवीन नवीन ठिकाणं आपल्या खिशाला परवडतील हाच मेन या चॅनलचा मोटो आहे. अशा दृष्टीने मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.